न्यूज नेटवर्क आज मोजे वडदेगाव तालुका मोहोळ येथील मराठा बांधव ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या आहेत असे बरेचसे बांधव आज मोह तहसील कार्यालय येथे त्यांच्या कुणबी दाखल्याच्या संदर्भामध्ये हो सर्व पुरावे असूनही आणि काही ज्या किरकोळ ट्युरीज आहेत त्याच्यामुळं जो प्रशासनाकडून दिरंगाई होते त्याबद्दल त्या ठिकाणी विचारणा करण्यासाठी आले होते काय एक दोन पुराव्यांची जी अडचण होती ती खरं तर अडचण नाहीच परंतु अडचण आहे असं जाणीवपूर्वक एका कर्मचाऱ्याकडनं तसं दाखवलं जातं आहे संदर्भातही मान्य तहसीलदार साहेब सचिन मुळीक साहेब यांच्या कानावर घातलेलं आहे सचिन मुळीक साहेबांनी अत्यंत सकारात्मक त्या ठिकाणी सकार चर्चा करून सकारात्मक मार्ग काढण्याचं आश्वासन दिलेलं आहे ते प्रत्येक वेळी तसं देत असतात तरीही या पुराव्यांवरही त्यांना कुणाला शंका असेल त्यांच्यासाठी हे जुने अठराशे त्रेसष्ट सालचे अठराशे ऐंशी सालचे हे सगळे हांडे आणि भांडी आणलेत की त्यावेळेसची नावं आहेत त्याच्यावर म्हणजे त्या नावामध्ये सुद्धा झीज झालेली आहे त्यावेळेसच्या म्हणजे पुन्हा काय म्हणतील की हे पुन्हा नावं टाकले तर तसं अजिबात नाही ही त्यावेळेसची नावं आहेत भांडीसुद्धा ही काय पितळेची भांडी काळी पडलेली म्हणजे हे पुरावे पहिल्यापासून होते जवळपास वडदेगावमध्ये आणि विशेष म्हणजे त्याच पुराव्यांच्या आधारे दोन चार दाखले निघालेले आहेत आणि आजपर्यंत सत्तर वर्षांचा संघर्ष करून आमचे दाखले असतानाही आम्हाला ह्याचा लाभ घेता आला नाही आणि आता पुरावे सापडल्यानंतरही दिरंगाई होणार असेल तर समाज शांत बसणार नाही आम्ही सगळे बांधव शांत बसणार नाही प्रशासन आता सहकार्य करतंय साहेबांनी सहकार्य केलं आहे परंतु जाणीवपूर्वक खालच्या कर्मचाऱ्यांकडून जर अशा संदर्भात दिरंगाई होणार असेल तर त्यांना जाब विचारला जाईल आणि नुसता जाब विचारला जाणार नाही तर त्या संदर्भ त्या अनुषंगानं आचारसंहिता असल्यामुळे जरी आम्ही शांत दिसत असलो तरी योग्य पद्धतीनं त्यांचा करेक्ट कार्यक्रम केला जाईल एवढं त्यांनी लक्षात ठेवावं आमचे पुरावे पुरा आम्हाला दाखले पाहिजे आमच्या हक्काचे आहेत त्यांच्या घरचे नाहीत त्यामुळं सगळ्या वडदेगाव कर अभिनंदन केलं पाहिजे की एवढ्या ऊर्जेनं आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावर ते येऊन त्यांच्या हक्कासाठी हक्काच्या दाखल्यांसाठी बांधतायत त्या सगळ्यांचं अभिनंदन एकदा करा धन्यवाद आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा